मृदुला पाटील यांना जिल्हास्तरीय आदर्श पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे प्राथमिक विभाग दिला जाणारा लातूर जिल्हास्तरीय आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उदगीर येथील नामांकित शाळा विद्यावर्धिनी प्राथमिक विद्यालय येथील प्राथमिक शिक्षिका मृदुला विजयकुमार पाटील हे विद्यार्थी केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्यांसाठी सतत शैक्षणिक विविध उपक्रम राबवणे व विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण करण्याचे कार्य त्यांच्या हातून सतत होत असते. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून विविध कार्यक्रमाचे आयोजन त्या करत असतात. शिरखुर्मा वाटप करणे, फळ वाटप करणे, ब्लँकेट वाटप करणे, स्वच्छता मोहिमेत सहभाग होणे, रक्तदान करणे, वृक्षारोपण करणे या विविध गोष्टी त्या करत असतात. याची नोंद घेऊन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे लातूर जिल्हास्तरीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी लातूर जिल्ह्याचे खासदार शिवाजीराव काळगे, उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी, अहमदपूरचे माजी आमदार बब्रुवान खंदाडे, शिक्षक परिषदेचे राज्याध्यक्ष मधुकर उन्हाळे, जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र गुरमे, राज्य संघटक मंत्री सुरेश दंडवते, डाएटच्या प्राचार्या भागीरथी गिरी, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, अलका गुडे, वनिता काळे व अरुणा कांदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्काराचा सोहळा दयानंद महाविद्यालय लातूर सभागृहात संपन्न झाला. त्यांच्या मिळालेल्या या पुरस्काराबद्दल संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव, संस्थेचे उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर सहकारी व कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.